नमस्कार. दत्तकृपा ज्योतिष कार्यालयाच्या अंतर्गत आपण 3 व्हिडिओंना चांगली साथ दिली. त्यात जर काही तुम्हाला त्रुटी वाटत असल्या, काही विचारावं असं वाटत असलं तर ते मला निश्चितच विचारा, किंवा काही जर तुमच्याकडून वाटत असलं की बाबा हा बदल याच्यामध्ये पाहिजे तर तो बदलही तुम्ही निश्चित सुचवा. तुम्हाला काही अडचणी वाटत असल्या तर त्यासुद्धा तुम्ही निश्चित माझ्यासमोर मांडा. मी त्याचा विचार करून ते सोडवण्याचा निश्चितच प्रयत्न करेन. आज आपण पूजेमध्ये तांदूळ का वापरावे ह्याविषयी थोडक्यात आपण बोलणार आहोत. जास्त व्हिडिओ मोठ्या याच्यासाठी करत नाही की पाहताना कंटाळा वाटू नये ह्या उद्देशाने मी एक 5 मिनटं 7 मिनिटाचेच व्हिडिओ टाकत आहे, कारण ह्या गोष्टी खूप विस्तृत आहेत, त्याच्यामुळं आपल्याला थोडक्यात माहिती व्हावी ह्या उद्देशाने मी हे व्हिडिओ टाकत आहे. अक्षता संस्कृतमध्ये त्याला तंदुल असं म्हणतात, तमिळ भाषेमध्ये आरिसी असं म्हणतात, इंग्रजीमध्ये राईस असं म्हणतात आणि हिंदीमध्ये त्याला चावल असं म्हणतात. 6 प्रकारचे रस ह्या धान्यामध्ये आहेत. पुरोहित मंडळी गंध लावताना आधी गंध लावतात, गंधाविषयी तर आपण बोललोच, आणि त्याच्यावर अक्षत लावतात. त्यावेळेला मंत्र म्हणतात, गंधा पांतु सौमंगल्यांचास्तु अक्षता पांतु आयुष्यमस्तु. हे अक्षतासारखं आयुष्य तुम्हाला मिळो असं त्या पुरोहितांकडून आपल्याला आशीर्वाद स्वरूपात प्राप्त होतात. भगवंताला तांदूळ वाहताना एक छोटासा श्लोक आपण म्हणावा. फक्त महादेवाला वाहताना पांढरे तांदूळ वाहावे, इतर देवतांना कुंकुमिश्रित तांदूळ वाहिले तरी चालतात. अक्षताश्च सुरश्रेष्ठ कुंकुमाक्ताः सुशोभिताः मया निवेदिता भक्त्या ग्रहाण परमेश्वर. हे भगवंता, मी तुला ह्या ठिकाणी तांदूळ वाहत आहे आणि ह्या तांदूळाच्या माध्यमातून तुम्हाला आशीर्वाद दे. ह्या सृष्टीत अन्नाची काही कमी पडू देऊ नको. तांदूळाला सर्व अन्न मानलेलं आहे. साऊथमध्ये त्याला अन्नम असे ह्या भाषेने संबोधितात. अक्षता ह्या शब्दाची जर फोड आपण केली तर आपल्याला लक्षात येईल, अ जर काढून टाकले तर क्षत असा त्या शब्दाचा अर्थ होतो.
म्हणजे क्षत म्हणजे क्षतिग्रस्त. बऱ्याच वेळेस आपल्याला पूजेत पाहण्यात येते की तुटलेला तांदूळ किंवा चुरा झालेला तांदूळ आता हा आपण पूजेसाठी वापरू असं बऱ्याच वेळेला येतं. पण तुम्ही विचार करा, जो स्वतः क्षतिग्रस्त आहे तो आपल्याला काय फळ मिळवून देणार आहे? कारण जो आधीच मोडलेला आहे त्याच्यामुळं तो काय आपल्याला फळ मिळवून देणार नाही. म्हणून भगवंताच्या अर्चनासाठी शक्यतो पूर्ण तांदूळच त्या ठिकाणी वापरा, तुटलेला तांदूळ वापरू नका. तांदूळ असा पदार्थ आहे की ज्याला आतून किडा लागत नाही. बरंचसं धान्य जे आहे त्याला आतून किडा किंवा भुंगा अशा प्रकारचा लागतो, म्हणून हे तांदूळ हा शुद्ध धान्य आहे. तांदूळ हा आयुवर्धनासाठी सुद्धा वापरतात. तांदळापासून साळीच्या लाह्या तयार होतात. आशीर्वाद देताना पुरोहित मंडळी आपल्याला तांदळाने आशीर्वाद देतात की तांदळासारखं आपलं आयु आरोग्यता वाढावं अशी त्याच्या मागची धारणा असते. विवाहाच्या वेळेस साळीच्या लाह्या अग्नीमध्ये अर्पण केल्या जातात की हे अग्निदेवता जशा मूठभर तांदळापासून या टोपलंभर जे साळीच्या लाह्या तयार झालेल्या आहेत तसं आम्हाला सुद्धा आयु आरोग्यता दे, म्हणून आम्ही तुला हे तांदूळ अर्पण करीत आहे. तांदळामध्ये पुष्कळशे औषधी गुण आहेत. तुम्हाला फक्त त्याची नावं ह्या ठिकाणी सांगतो. जर काही तुम्हाला त्याविषयी वाटलं तर आपण निश्चितच त्या विषयावर बोलू शकतो. अतिसार आणि ज्वर म्हणजे जो ताप आहे ते नष्ट होण्यासाठी, अर्धशीर्ष अर्ध डोकं जर कोणाचं दुखत असेल, भूक लागत नसेल, अग्निमांद्याचा जर त्रास असेल, आमाशय जलन म्हणजे जळजळ जर होत असेल, अतिसार जर होत असेल तर यासाठी तांदळाचा वेगवेगळ्या पद्धतीने उपयोग ह्या ठिकाणी केला जातो. तर शरीराची कांती वाढवण्यासाठी सुद्धा तुम्ही तांदळाचा उपयोग घेऊ शकता. तांदूळ स्वच्छ धुवायचे, त्याचं जसं आपण उपटन याच्या वेळेस लावतो दिवाळीच्या वेळेला, तसंच करून ते आपल्या शरीराला जर लावलं तर शरीराची कांती ह्या ठिकाणी वाढते. तांदूळ धुतल्याच्या नंतर आपण जे पाणी फेकून देतो ते पाणी फेकून न देता त्या पाण्याने जर तोंड धुतलं तर तोंडावरचे व्रण आणि जर काही सुरकुत्या पडलेल्या असतील तर त्यासुद्धा त्या ठिकाणी निघून जातात. अशा प्रकारे ह्या तांदळाचा वेगवेगळा प्रकार आपल्याला पाहण्यात येतो. सध्या कोरोनाची महामारी चालू आहे. दत्त संप्रदायातील एक छोटासा मंत्र या ठिकाणी देतो की ज्या योगे सगळ्यांना तो म्हणता यावा आणि भगवंताच्या कृपेने आपल्यावर आलेले हे संकट लवकरात लवकर नाहीसं व्हावं, म्हणून तो एक मंत्र तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
अनसूयात्रिसंभूतो दत्तात्रेयो दिगंबरः स्मर्तृगामी स्वभक्तानां उद्धरता भवसंकटा. अशा मंत्राचा जप ज्यांना जसं जमल तसं यथाशक्ती करावा आणि भगवंताला प्रार्थना करायची की पूर्ण जगावर हे संकट आलेले आहे, ह्या संकटातून आम्हाला लवकर बाहेर काढा आणि सगळीकडे शांतता, स्वस्थता नांदू द्या, अशी भगवंताला प्रार्थना करायची. ओम.